महाराष्ट्रातील नवी मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात नशामुक्ती अभियानाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आलाय. या अभियानात विविध प्रकारे जनजागृती केली जाईल, तसेच नशेच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संबंधित माहिती संकलित करून संशयितांवर कडक कारवाई केली जाईल, असं मत माध्यमांसमोर फडणवीस यांनी व्यक्त केलंय.
ड्रग्स फ्री नवी मुंबई हे कॅम्पेन आजपासून नव्या मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करणे, टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे, जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे, अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे. नवी मुंबईपासून सुरू झालेलं आहे, पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे. ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतोय.
ठाणे महापालिकेत नगर अभियंत्यांच्या कार्यालयाबाहेर मनसे पक्षानं अनोखं आंदोलन केलंय. बोरीवडे येथील खेळाच्या मैदानावर अतिक्रमण झाल्याचा मनसेने आरोप केलाय. खेळाच्या मैदानावर अतिक्रमण झाल्याने पालिका अधिकाऱ्याच्या कार्यालयाबाहेर फुटबॉल खेळत मनसेनं आंदोलन केलंय. बोरीवडे मैदानावर ठेकेदाराने साहित्याचे डम्पिंग केलंय. या मैदानावर RMC plant, लोखंडी पाईप, कामगारांच्या पत्र्याच्या खोल्या उभारण्यात आल्या असून अवाढव्य यंत्रसामग्री मैदानात ठेवली गेली आहे. महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार करून देखील कारवाई न झाल्याने मनसे पुन्हा आंदोलन करणार आहे. अशा प्रकारची अतिक्रमण होत असतील तर सामान्य नागरिकांनी कुठे जायचं, असा प्रश्न मनसेने उपस्थित केला आहे.
नगर अभियंत्यांच्या वरद हस्ताखाली हा कब्जा झालेला आहे. नाहीतर ठाणे महानगरपालिकेमध्ये टपरी बांधा, अतिक्रमण विभाग तुमच्यावर कारवाई करतं आणि गेले एक महिना झाले नगर अभियंत्यांचा वरदहस्त असल्यामुळे तिकडे काहीच कारवाई झाली नाहीये. म्हणून आज नगर अभियंत्यांचे इथे फुटबॉल घेऊन आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे.
आता मार्ग निघेल का या तुम्हाला भेट देतील का अधिकारी?
काय, आम्ही भेट घेणं हे आमचं यामागचं उद्देशच नाहीये. आमचं उद्देश हे की लोकांपर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे आणि पालिका आयुक्त साहेबांपर्यंत पोचली पाहिजे की अशा प्रकारचे अतिक्रमणं जर पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताखाली होत असतील तर मग सामान्य नागरिकांनी जायचं कुठे आणि कोणाकडे बघायचं?
सध्या शहर स्मार्ट सिटीच्या धर्तीवरती वळत आहे, त्यामुळे हॉस्पिटल असतील, मैदान असतील, इतर देखील असतील, शाळा असतील, कॉलेज, मात्र काय वाटतं, मैदानाचं जर गायब झाली तर स्मार्ट सिटी भविष्यात निर्माण होईल का?
नाही, स्मार्ट सिटी ठाणे महानगरपालिका हे फक्त देखावा करते आणि पुरस्कार आणते, पण खरं बघत असेल तर आज ठाणे महानगरपालिकेची एवढी बिकट अवस्था आहे की शौचालयाची अवस्था जाऊन तुम्ही बघा, ठाणे महानगरपालिकेने बांधलेले किती त्याची दुरअवस्था आहे. तुम्ही जाऊन गार्डनची अवस्था बघा. आज दोन यांनी स्मार्ट सिटीच्या नावावर गार्डन केलेली, जे हे लोक बोलत होते की नवीन ठाणे जुनं ठाणे म्हणून, त्याची आज बघा त्याच्यात घोटाळा झालेला आहे. आणि वेगवेगळे प्रकल्प बघा, आज ITS प्रकल्प बघा, ERP प्रकल्प बघा, स्मार्ट सिटीमध्ये जे रेस्टरूम बांधलेले आहे त्याची अवस्था बघा. खरंच ठाणे सिटी स्मार्ट झालंय का? आज नवीन ठाणे रेल्वे स्टेशन 2018चं काम होतं, अजून 2024 उडवला, अजून झालेलं नाहीये. आज तुम्ही सॅटिसचा प्रकल्प बघा, तो पण 2018 पासून सुरू आहे, अजून पूर्ण झालेला नाहीये. सगळे प्रकल्प अपूर्ण आहेत, फक्त पैसे लाटण्याचा डाव यामागे पालिकेचे अधिकारी करत आहेत.
पालकमंत्री ठरवण्याचा पूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो पालकमंत्री जालना जिल्ह्याला देतील त्यांच्यासोबत आम्ही काम करू असं मत आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलंय.
नाही, हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि मुख्यमंत्री महोदय या संदर्भात तातडीने निर्णय घेतील. मला असं वाटतं की आता मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालेलं आहे, कामाला सुरुवात झालेली आहे, कॅबिनेट व्हायला लागलेलं आहे. ठीक आहे, आज उद्या होईल, त्यामुळे एवढं काही पॅनिक व्हायची गरज नाही.
त्या शिवसेनेला जे शिवसेनेकडून अतुल सावे यांना देखील विरोध झालेला असताना आता मग काय वाटतं असं की कुठलं पालकमंत्री पद द्यायला पाहिजे काय नाही सरकार?
नाही नाही, विरोध वगैरे असं काही नाही. एक कार्यकर्त्याच्या त्यांनी स्वतः वैयक्तिक भावना व्यक्त केलेल्या होत्या, पण तो असं मी स्वतः माझ्या पातळीवर कधी असं केलेलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय जो पालकमंत्री देतील त्या पालकमंत्र्यासोबत आम्ही काम करू आणि ठीक आहे, आज उद्या होईलच हे.
मानपाडा पोलिसांनी हस्तिदंताची तस्करी करणाऱ्या दोघांविरोधात कारवाई केली आहे. नितीन धामणे आणि आकाश पवार अशी या दोन आरोपींची नावं आहेत. हे हस्तिदंत कशासाठी आणि कोणासाठी आणले याचा तपास मानपाडा पोलिसांकडून सुरू आहे.
सोबत दोन जणांना ताब्यात घेतले, म्हणजे कारवाई केली का?
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन इसम हे जे प्रतिबंधित असे प्राण्यांचे अवयव आहेत, त्यामध्ये हत्तीचे दात आहेत, तर ते हत्तीचे दात घेऊन विकण्यासाठी येणार आहेत असल्याची माहिती आमच्या DB टीमचे महेश राळेभात आणि संपत फुरळे यांना मिळाली. त्याप्रमाणे आम्ही फिल्डिंग लावली आणि गारडा सर्कल जो भाग आहे त्या ठिकाणी ते दोघं मिळून आले. त्यांच्याकडे ते दोन दात होते, ते ताब्यात घेतले. त्यांनी कुठून आणले, कशासाठी आणले, पुढे कोणाला देणार होते, या संदर्भात मानपाडा पोलीस ठाणे तपास करीत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात 3 गावांमध्ये जवळपास 50हून अधिक व्यक्तींना अचानक केस गळती होत असून काही दिवसातच त्यांचं चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झालेत. हा आजार नेमका कोणता आहे याबाबत सर्वच अनभिज्ञ असल्याने सर्वत्र खळबळ माजली. तर गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले असल्याचं समोर आलंय. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सरळ केस हातात येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या गावांमध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरत असलेल्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. पाण्याचा अहवाल आल्यावरच याचं कारण समोर येईल.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या 10 दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे. आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.